इंडियन केमिकल असोसिएशनकडून बालाजी अमाईन्सला रसायन उद्योग श्री हा पुरस्कार देण्यात आला. याबद्दल सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे.
इंडियन केमिकल सोसायटी ICS ही भारतातील सर्वात जुनी स्वातंत्र्यपूर्व काळातील सन 1924मध्ये स्थापना केलेली संस्था असून ती संशोधन, शिक्षण आणि औद्योगिक अनुप्रयोगांसह रासायनिक विज्ञानांच्या प्रगतीला प्रोत्साहन देते. नुकतंच संस्थेनं आपलं 100रावं स्थापना वर्ष साजरं केलं असून भारतातील रसायन क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या उद्योगाला विविध पारितोषिकं देऊन सन्मानित करण्यात आलं. 28 जानेवारी रोजी नेहरू सेंटर, वरळी, मुंबई इथं पार पडलेल्या कार्यक्रमात प्राध्यापक GD Yadav यांच्या हस्ते पारितोषिक वितरित करण्यात आलं. यावेळी बालाजी अमाईन्सला रसायन उद्योग श्री या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. कंपनीचे अध्यक्ष ए प्रताप रेड्डी यांनी पारितोषिक स्वीकारलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पश्चिम बंगालचे राज्यपाल डॉक्टर CB Ananda Bose उपस्थित होते. या कार्यक्रमात Reliance Industries, Tata Chemicals, Godrej Industries, UPL, Medilite आणि इतर नामांकित उद्योगांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. तसंच विशेष अतिथी पद्मविभूषण प्राध्यापक MM शर्मा आणि प्रख्यात शास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांचाही त्यांनी दिलेल्या योगदानाबद्दल रसायन महर्षी या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.